पंचायत समिती आंबेगाव आणि डीजी फाउंडेशन आंबेगाव तालुका यांच्या संयुक्त विद्यमानं अवसरी खुर्द येथील कवयित्री शांता शेळके सभागृहामध्ये 16 सप्टेंबर रोजी ग्रामविकास परिषद आणि मार्गदर्शन शिबिर कार्यक्रम पार पडलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील हे होते. यावेळी उपस्थित मान्यवरांना शिवाजीराव पवार यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमासाठी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, संतोष पाटील यांच्यासह विविध मान्यवर मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी उपस्थित प्रमुख व्यक्ती शिवाजीराव पवार यांनी ग्रामविकासाच्या वाटा या विषयावरती उपस्थित सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. तर सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी उपस्थित उपसरपंच, सरपंच यांना मार्गदर्शन केलंय.
पण हल्ली जरा विकास गाव पातळीवर थांबलेला दिसतोय आणि त्याचं कारण ही निवडणुकीची जी पद्धत आता काढलेली आहे की या मळ्याला 6 महिने, त्या मळ्याला 6 महिने, या मळ्याला 3 महिने, आणि मग त्या 6 महिन्यांनी त्या सरपंचांनी राजीनामा द्यायचा आणि दुसऱ्याने जायचं, त्यांनी 6 महिन्यांनी राजीनामा द्यायचा. मग 5 वर्षात 5 सरपंच आणि 5 उपसरपंच. आता जो 6 महिन्यासाठी सरपंच होईल तो समजून घेण्यातच त्याचा वेळ तेवढा जाईल आणि समजून घेतलं की त्याची सीटवरून खाली उतरायची वेळ होईल आणि पुढचा लगेच येईल आणि गाव ठरवेल की तुम्ही आता थांबवा. कधी कधी आता आम्ही सरकारच्या लेवलला पण चुका करतो. आता ही जी थेट लोकांच्या मधून सरपंचाची निवड काढलेली की केल्याचा कायदा केलाय, त्याच्यामध्ये आता जरा धनाढ्य मंडळी किंवा ज्यांच्याकडे पैसे आहेत असे लोक आता पैशाचा वापर करून गावाची ही पदं त्या ठिकाणी मिळवायला लागलेली आहेत. सगळ्याच गावात असं होतं असं मी म्हणत नाही, पण पूर्वीच्या पद्धतीप्रमाणे वॉर्डातला पंच निवडून आला की मग त्याच्यातून सरपंच निवडला की सगळ्यांमिळून चांगलं काम होतं आणि चुकीचं काम होत असेल तर त्या सरपंचाला सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला लगेच बदलवता येतं. आणि म्हणून जर आपण असा प्रयत्न केला, मला माहिती आहे तुमच्यातल्या काही लोकांना आवडणार नाही कदाचित, पण गावाचा विकास करायचा असेल तर सरपंच किंवा सोसायटीचा चेअरमन हा 5 वर्षासाठीच असला पाहिजे. आणि एकदा ग्रामपंचायतच्या निवडणुकीत पैसे वाटायची सवय लागली की आता काय काय लोक जे थेट निवडणुकीत उभे राहतात ते काही गावांमध्ये, सगळ्यांनी म्हणत नाही, तर पैसे व्यक्तीला किंवा घरटी जाऊन पैशाचं पाकिट देऊन त्या ठिकाणी मतं खरेदी करतात. आणि मग एकदा ग्रामपंचायतला ही सवय लागली की मग जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा, लोकसभा या सगळ्या निवडणुकीमध्ये लोकही अपेक्षा करतात आणि उमेदवारालाही त्याचा झटका बसतो. आणि मग एकदा वाटलेले पैसे जर तो असेल चांगला बिझनेसमॅन वगैरे कुठे तर गोष्ट वेगळी आहे, पण मुंबईला रिटायर होऊन एखादा माणूस ग्रॅच्युइटी घेऊन आला 12-15 लाखाची आणि गावात त्याला इच्छा झाली आपल्याला सरपंच व्हायचं आहे आणि त्यांनी गावामध्ये खर्च करून जर सरपंच झाला तर ती वेगळी गोष्ट आहे. पण ज्याच्याकडे काहीच नाही तो सरपंच झाला तर शेवटी तो सुद्धा आपले खर्च झालेले पैसे वसूल करण्याच्यासाठी काही ना काहीतरी त्या ठिकाणी युक्ती काढेलच आणि त्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करेल. तर असं होणार नाही याच्यासाठी काळजी घेतली पाहिजे. आज या ठिकाणी महिला मोठ्या संख्येने आलेल्या आहेत. एक पीडित म्हणून आहे जे फक्त ज्यांना व्यंग आहे अशा लोकांच्यासाठी, आणि एक ज्येष्ठ वडीलधाऱ्या लोकांच्यासाठी, मग त्या कोणाला काठी, कोणाला चष्मा, कोणाला आणखीन काय, कोणाला आणखीन काय, असा कॅम्प आपण घेतला होता. आणि केंद्र सरकारची योजना आहे, महाराष्ट्र सरकारची पण आहे, पण केंद्र सरकारची योजना ही आपण आपल्या तालुक्यात राबवायची ठरवली, पूर्वाने पुढाकार घेतला आणि जवळजवळ 30,000 लोकांची तपासणी आपण त्या ठिकाणी केली. आणि गेले 2 वर्ष आपण त्याच्यासाठी केंद्र सरकारकडे प्रयत्न करत होतो की याच्यामध्ये आम्हाला हे जे द्यायचं, जे त्यांना उपकरणं द्यायचे आहेत किंवा आणखीन काय द्यायचे आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा आपण तपासणी केली होती. आणि 2-2.5 हजार लोक त्याच्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये अस्थिव्यंग लोक निघालेले होते. आता लवकर काय ते मिळेना, पण आता आनंदाची बातमी तुम्हाला अजून एकदा सगळ्यांना यावं लागेल की आता आपण जे 2,500 लोकांना तपासलं होतं आणि ज्यांना केंद्र सरकारने पात्र ठरवलेलं आहे, त्या 2,500 लोकांचं सगळं साहित्य आता आपल्या तालुक्यात पोहोच झालेलं आहे. आणि एक कार्यक्रम घेऊन मग कोणाला चाकाची सायकल पाहिजे, कोणाला आणखीन काय पाहिजे, कोणाला काय पाहिजे, ते आपण नाही ठरवणार. ते तुमची जेव्हा तपासणी झाली त्यावेळेला तुमचं नाव घालून त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आल्या आणि नंतर त्याच्यामध्ये केंद्र सरकारकडे गेल्यानंतर केंद्राकडून ते आता सगळं मंजूर होऊन आलंय. आता सध्या सगळं शिवनेरी मंगल कार्यालय त्याच साहित्याने भरलेलं आहे. आणि शिवगिरीच म्हटलं, काय म्हटलं मी, देवगिरी म्हटलं, शिवगिरी मंगल कार्यालय हे पूर्ण भरलेलं आहे. अजून गाड्या येतात, तर ट्रकमध्ये सामान येतं, ते सगळं आता पुढच्या आठवड्यात कधीतरी ते साहित्याचं वाटप तुम्ही करा. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, या दोन अलग अलग योजना आहेत. एक ही व्यंग असलेल्या लोकांच्या, दिव्यांग लोकांच्यासाठी आणि एक इतरांसाठी.
तर वयोश्री योजना त्याचं नाव. वयोश्रीचं साहित्य अजून आलं नाही आणि फक्त दिव्यांगांचं साहित्य आलेलं आहे. आता दिव्यांग आहेत 2,500 आणि इतर आहेत 28,000. आता 2,500ला वाटलं की उरलेले 28,000 विचारणार, आमचं काय, आम्हाला नाही मिळालं, आमच्या गावाला नाही मिळालं. मग आता आली निवडणूक, घेतो पाहून. त्यामुळं त्याचाही प्रयत्न आपला चालू आहे. आज उद्या कधीतरी त्याला यश येईलच आणि सगळ्यांना जे द्यायचं आहे ते द्यायचा आपण प्रयत्न करू.
मित्रांनो, जलयुक्त शिवार अभियानामध्ये राज्यातलं 200 लाख रुपयाचं बक्षीस माझ्या गावाला मिळालं. त्या कोटीतलं लाखात करून सांगितलं, कारण आपण सरपंच आहे. त्यामुळे सरपंचांना असं हसतं खेळतं असलं पाहिजे, जरा उत्साही असलं पाहिजे. अशी पण एखादी शिट्टी मारायला हरकत नाही, कारण सरपंचानं मान टाकली की गावाच्या विकासानं मान टाकली या मताचा मी आहे. हो, त्यामुळं या गणपतीपासून मागच्या गणपतीपर्यंत प्रांताधिकारी साहेब ज्या ज्या बाईला गावातल्या मुलगी होते तिला गणपतीच्या दिवसामध्ये आम्ही 5000 रुपये सुकन्या समृद्धी योजनेचं खातं काढून तिला देऊन टाकतो पुस्तक. आमचा ग्रामपंचायतचा उपक्रम आहे. गावामध्ये निराधार 26 आजी आजोबा होते की ज्यांना सांभाळायला कुणी नव्हतं, सुनेबरोबर पटत नव्हतं, मुलगा पुण्या मुंबईला होता. आणि मी त्या गावचा जर आदर्श सरपंच असेल आणि माझ्या गावातली माणसं भुकी मरत असतील तर काय करायचं माझ्या सरपंच पदाला? आम्ही गावातल्या 26 आजी आजोबांची 2 वेळची गरम जेवणाची सोय केली. मग मी त्या गावचा सरपंच म्हणून काम करू शकतो. मित्रांनो, स्मार्ट ग्रामचं 10 लाख रुपयाचं बक्षीस आम्हाला मिळालं. तंटामुक्त गाव समितीचा विशेष पुरस्कार 5 लाख रुपयाचा आम्हाला मिळाला. आम्ही गावामध्ये एखाद्या बाईला मुलगी झाली तर लगेच ग्रामपंचायतच्या वतीनं तिचं व्हिडिओ ताई आणि खाना नारळानं ओटी भरून तिचं स्त्री जन्माचं स्वागत गावात करतो आणि त्या बाईला जन्मभर वाटायला लागतं. ही सरपंचांना मी दिवसभराच्या ग्रामपंचायत मार्गदर्शनामध्ये मी जर तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या तर इथून पुढे 25 वर्ष तुम्हीच सरपंच. आम्ही तळेगावला साहेब ह्या सगळ्यांना ट्रेनिंगला बोलवत असतो आणि मग ती तळेगावचा किस्सा मी महाराष्ट्रभर सांगतो. सरपंचाचं प्रशिक्षण तळेगाव आणि बारामतीला, सभापती साहेब तुमच्या जिल्ह्यातलं होतं. किती सरपंचाचं सरपंच प्रशिक्षण झालंय?
ही अशी 20% माणसं आहेत की यांचं सरपंच प्रशिक्षण झालंय आणि तेव्हा यांना कळतंय की सरपंच काय आहे. काही जणांना तीनदा तीनदा बोलवून नोटीस काढले तरी ती आली नाही. आजचं मार्गदर्शन ऐकलं की ती तिकडे येणार. मग आम्ही बीडीओ साहेबांना सांगितलं की साहेब तुमच्या तालुक्यातले सरपंच येत नाही, त्यांना पत्र द्या, नोटीस काढा. एका ग्रामसेवकाने एका फेटेवाल्या आजोबाला तिकडे बोलवलं, त्यांनी सांगितलं की भाऊसाहेब तुम्ही जर मला तिथं माझ्या प्रश्नाची उत्तरं देणार असाल तर मी त्या ट्रेनिंगला येणार आहे, मीटिंगमध्ये तुम्ही काहीच बोलू देत नाही. असं होतंय का तुमच्याकडे? असं झालं ना तर हसायला शिका. मी मगापासून ह्याच्यातले दोन सरपंच बघतोय, पहिल्या 5-6 रांगेत आहेत, मी त्यांच्याकडे बघणार नाही, त्यांचं नाव सांगणार नाही. सगळी उत्साही माणसं आहेत, पण दोन सरपंच इतके टेन्शन मध्ये बसले. आता काय त्याच्याकडे बघितलं मलाच टेन्शन यायला लागलं मगापासून. ते आजोबा आले, ट्रेनिंग झालं, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर काय त्यांना मिळालं नाही आणि ते मला म्हणले साहेब ग्रामसेवकचं काम होतं हितवर आणून सोडायचं, ते सोडले, निघून गेले, तुमची जबाबदारी आहे. म्हणले मला आजोबा तुमचा प्रश्न काय आहे? ते म्हणजे मला सगळं कळलं, ग्रामसभा कळली, मासिक सभा कळली, वंचित घटकांची सभा कळली, बालकांची सभा कळली, माझं 30 लाख रुपये अडकलेत म्हणले इथं, ती कधी निघतात तेवढं फक्त सांगा. मित्रांनो, हा प्रश्न आजोबाचा नाही, हा प्रश्न तुमच्या सुद्धा अनेकांच्या मनांमध्ये आहे. तुमचं मनापासून अभिनंदन, तुमच्या हातून गावाचं चांगलं काम व्हावं म्हणून पांडुरंगानं तुम्हाला सरपंच म्हणून निवडलंय. टाळ्या. आणि इकडे पण सांगायला लागतं, पुणे हा सुधारलेला जिल्हा आमच्याकडे समजतात. मी साहेब ग्रामसाहेब एकदा उमरग्याला ट्रेनिंगला गेलो होतो. इकडे पुण्यामध्ये ना नुसता असा वक्त्याच्या दोन शब्दांमधला पॉज हा टाळ्यांचा असतो हे लोकांनाच कळतं. तिकडे खाली टेंभुर्णीकडे आले तुम्ही की ते अर्ध्या तासानं वाजवतंय. सोलापूरला गेला तर एक तासा दोन तासानं त्याच्या लक्षात येतं मगा वाजवायला पाहिजे होत्या. मी उमरग्याला ट्रेनिंगला गेलो होतो आणि तिथं 2-4 सरपंच, 2-4 ग्रामसेवक, 3 दिवसाचं ट्रेनिंग होतं. दुसरा दिवस साहेब चालू झाला, अजून सभागृह सुरू पण झालं नव्हतं, तर एक सरपंच असं जोर जोरात हसायला लागले. मी म्हणलं कुणाच्या गोळ्या वगैरे विसरतात, असं काय ह्यांचं झालंय का, अजून चालूच झालं तर हे कसं काय हसायला लागलं? मी म्हणलं सरपंच तुम्ही काल दिवसभर हसले नाही, आता कसं काय हसायला लागले? ते म्हणले साहेब तुम्ही काल सांगितलेला जोक मला आता कळलाय. म्हणले हा, हे सरपंच आहे, हेच पुढच्या वेळेस होत आहे. मग त्या दोघांनी त्या अंचलताईला छान बांधून टाकलं. त्या दोघांकडे बघितल्यावर मी पाटील साहेबांना असं म्हणलं की ह्यांचं जर हे बहुतेक सरपंच आहेत इतके आवडून गाठ्याने आणले. मी खूप ऑफिशियल बोलावं, खूप सरकारी भाषेत बोलावं याच्यासाठी आलोच नाही, कारण सरकारी तुम्हाला सगळं कळतंय. तुम्हाला खरं सांगतो, तुमच्यापैकी कितीतरी महिला सरपंचाला आता असं वाटायला लागलंय, काय बुद्धी सुचली सरपंच झाली. पण परमेश्वरानं असं सांगितलंय की गावातली काही सगळी मेली होती का विरोधी पार्टीतली, तुम्हाला सरपंच केलं. पण परमेश्वराला असं वाटतंय की ही 5 वर्ष दिलेली संधी आहे आणि या 5 वर्षाच्या संधीमध्ये तुम्ही प्रचंड काम करू शकता.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.